रेलसिटी भुसावळ रनचे उद्घाटन थाटात संपन्न. भुसावळ नगरीला संपन्न असा क्रीडा संस्कृतीचा वारसा लाभला आहे. रनर ग्रुपतर्फे लेडीज रन, रोटरीतर्फे सायक्लोथॉन आदी अनेक स्पर्धा या शहरात आयोजित करण्यात येतात. मात्र गेल्या चार वर्षांपासून रन भुसावळ या स्पर्धेचे आयोजन काही कारणास्तव रखडले होते. याच स्पर्धेचे रोटरी रेलसिटीच्या माध्यमातून पुनरुज्जीवन करून ही स्पर्धा रेलसिटी रन या नावाने आयोजित करण्याची घोषणा आ. सावकारे यांनी सायक्लोथॉन दरम्यान केली होती. त्याच अनुषंगाने येत्या फेब्रुवारी पंचवीस रोजी रेलसिटी रन आयोजित करण्यात येणार असून ही स्पर्धा मुले, स्त्रिया व पुरुष या सर्वांसाठी खुली आहे. तसेच तीन, पाच व दहा किलोमीटर अशा तीन विभागात स्पर्धा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती प्रोजेक्ट चेअरमन डॉ मकरंद चांदवडकर यांनी दिली. या मॅरेथॉन स्पर्धेच्या लोगोचे अनावरण आ. संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच टाउनस्क्रिप्ट या संकेतस्थळावर ऑनलाईन रजिस्ट्रेशनचे देखील उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी रोटरीचे सचिव तेजस नवगाळे, विकास पाचपांडे, प्रवीण वारके, अनिल साहनी, अमित भडंग, डॉ राहुल पांडे, संदेश अग्रवाल, देवावाणी, हरमित माखन, मिलिंद धर्माधिकारी, मंगेश यावलकर, संदीप जोशी, सचिन अग्रवाल आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना आ. संजय सावकारे यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी या स्पर्धेसाठी नोंदणी करून निरोगी भुसावळ शहराचा संदेश द्यावा असे आवाहन केले. दरम्यान सर्व सहभागी नागरिकांना टी शर्ट, मेडल, सर्टिफिकेट व गुडी बॅग मिळणार असून स्पर्धेच्या दरम्यान रोटरीचे स्वयंसेवक सहभागी स्पर्धकांची काळजी घेणार असल्याचे, तसेच स्पर्धेनंतर सर्वांसाठी नाश्त्याची सोय केली आहे असे प्रोजेक्ट को चेअरमन चेतन पाटील यांनी सांगितले. उद्यापासून शहरातील यावलकर कॉम्प्युटर, एक्सेल सिस्टीम, अष्टभुजा डेअरी, कल्पना रसवंती, प्रगती झेरॉक्स आदी ठिकाणी ऑफलाईन नोंदणी देखील सुरू होणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
नमस्कार, मी Rotarian doctor Makarand Chandwadkar, project chairman, Rail City Run. यावर्षी रन भुसावळ हे रेल सिटी रन या नावाने पंचवीस फेब्रुवारी रोजी आमदार संजय भाऊ सावकारे आणि Rotary Club of Bhusawal Rail City यांच्या सहभागाने आम्ही आयोजित करत आहोत. ही स्पर्धा मॅरेथॉन स्पर्धा आहे. सकाळी सहा वाजेपासून D S ground, doctor Babasaheb Ambedkar ground येथून सुरू होणार आहे आणि सर्व सहभागी स्पर्धकांना मॅरेथॉन एक्स्पोमध्ये टी शर्ट आणि एक आकर्षक अशी गुडी बॅग देखील मिळणार आहे. रॅली दरम्यान सर्वांना रूट सपोर्ट राहणार आहे, त्यासोबतच हायड्रेशन पॉइंट्स देखील आहेत. रेस संपल्यानंतर सर्वांसाठी मेडल, सर्टिफिकेट आणि नाश्त्याची सोय आहे.
प्रत्येक विभागात विजेत्यांना आकर्षक अशी रोख बक्षिसे देखील आहेत. तर माझे सर्व भुसावळवासियांना आणि परिसरवासियांना आवाहन आहे की या संधीचा लाभ घ्यावा. ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. ऑफलाईन रजिस्ट्रेशन देखील भुसावळमधील प्रमुख ठिकाणी जसे यावलकर कम्प्युटर्स, अष्टभुजा डेअरी, एक्सेल सिस्टम्स या ठिकाणी सुरू झालेले आहे. तरी या संधीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने रजिस्टर करावे. आमचे घोषवाक्य आहे run for Bhusawal, run for health, म्हणजे आपल्या शहरासाठी धावा, आपल्या स्वतःसाठी धावा, आपल्या आरोग्यासाठी धावा. तर नक्कीच याचा आपण लाभ घ्यावा. तीन विभागात ही स्पर्धा आहे. तीन किलोमीटर फॅमिली रन, आपल्या परिवारासोबत धावा. पाच किलोमीटर ड्रीम रन, आपल्याला जर हौशी धावपटू असाल तर नक्की पाच किलोमीटरमध्ये धावा. आणि दहा किलोमीटर एक्सपर्ट रन, आपण रेग्युलर धावपटू असाल तर दहा किलोमीटरमध्ये नक्की सहभाग घ्या. आम्ही सर्वजण वाट बघत आहोत आपल्या रजिस्ट्रेशनची. आम्हाला जास्तीत जास्त संख्येने रजिस्ट्रेशन देऊन हा इव्हेंट यशस्वी करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.